तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची जाहिरात आहे. I T I ज्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ॲड आहे किंवा जे बारावी विद्यार्थी झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची ॲड आहे. फक्त यामध्ये महत्त्वाचा विषय हा आहे की यामध्ये जी लास्ट डेट आहे ही या ठिकाणी तीस सप्टेंबर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण की परवा दिव परवा परवाच लास्ट डेट याची मला वाटते आहे. तर बघा ॲड नेमकी काय आहे, तर पुणे महानगरपालिका मुख्यमंत्री युवा कार्य कार्य प्रशिक्षण योजना या माध्यमातून ही ॲड असणार आहे, ज्याला आपण लाडका भाऊ योजनासुद्धा म्हणू शकतो. ती लाडकी बहीण योजना जशी काढली होती गव्हर्नमेंटनी, तश त्याचप्रकारे लाडका भाऊ योजनासुद्धा ही काढली होती. तर जे विद्यार्थी बारावी आहेत त्यांना सहा हजार प सहा हजार रुपये पगार आहे. ज्यांनी I T I केलेला आहे त्यांना आठ हजार रुपये पगार आहे किंवा ज्यांच्याकडे पदवी आहे, ग्रॅज्युएट जे विद्यार्थी आहेत त्यांना यामध्ये दहा हजार रुपयापर्यंत पगार आहे. तर बघू आपण डिटेल ॲड ही काय आहे. तर तर यामध्ये बघा, किमान रोजगार उद्योजकता व न्यायिकता नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासन यांचेमार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत पुणे महानगरपालिकेमध्ये सहा महिने कालावधीसाठी प्रशिक्षण योजनेमध्ये पुणे महापालिकेतील विविध प्रशिक्षण पदासाठी अर्ज करता येतील असं यांनी सांगितलेलं आहे. तर पुणे महानगरपालिकेच्या या संकेतस्थळावर सेवा भरती सदरामध्ये पदाची माहिती व संख्या तसेच प्रशिक्षण कालावधी, विद्यावेतन म्हणजे तुमचा पगार नमूद असलेला तक्ता उपलब्ध आहे, तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. तरी उच् तरी आता हे महत्त्वाचा विषय आहे या ठिकाणी. तरी इच्छुक उमेदवारांनी पुणे महापालिकेच्या संबंधित खात्यामध्ये अथवा समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिका, तळमजला, शिवाजीनगर, पुणे येथे पुणे महानगरपालिका संकेतस्थळावर उपलब्ध केलेल्या खालील नमुन्यामध्ये माहिती भरून मूळ कागदपत्रासह समक्ष उपस्थित राहावे. ओके. त्यानंतर प्रशिक्षणासाठी उपलब्ध पद व विद्यावेतन माहिती खाली दिलेली आहे, बघू आपण. प्रशिक्षणाची नोंदणी माहिती नमुना हा सुद्धा खाली दिलेला आहे, बघू आपण. घोषणापत्रसुद्धा आहे आणि प्रशिक्षणार्थीने सादर करावयाचा नमुनासुद्धा आहे. तर बघा, अत्यंत शांततेत हे तुम्ही वाचून घ्या, एकदा याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, तुम्हाला माहिती व्यवस्थित यामध्ये त्यांनी सांगितलेली आहे. तर पुढचा विषय बघा या ठिकाणी. तर हे सर्व जागा आहेत. आता यामध्ये बघा, पुणे महानगरपालिका यामध्ये सर्वात आधी जे सांगितलेलं आहे ते पुणे महानगरपालिकेच्या विविध खात्यामध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून उपलब्ध असलेली पदे मुदत ही सहा महिन्यासाठी असणार आहे. तर यामध्ये बघा, विद्यावेतन जे आहे, पगार जो आहे हा बारावीसाठी सहा हजार रुपये आहे, I T आयसाठी हा आठ हजार रुपये आहे आणि पदवीधरसाठी हा दहा हजार रुपये आहे. ओके.
तर त्यानंतर पुढे बघू आपण, पहिला जो विभाग आहे त्याचं नाव आहे मोटर विभाग, मोटर विभाग वाहन. तर यामध्ये काय आहे तर पदाचे नाव काय पाहिजे त्यांना, काय आहे तर रनिंग जीप कार मेकॅनिकल असं हे पदाचं नाव आहे. यामध्ये कामाचे स्वरूप काय असणार आहे तर वाहने देखभाल दुरुस्तीचं काम तुमच्याकडे असणार आहे. आणि यासाठी अर्हता काय लागते तर I T आयमध्ये तुमचा diesel mechanic, I T I motor mechanic हा ट्रेड तुमचा झालेला असला पाहिजे. आणि यासाठी जे जागा आहेत या जागा आहेत या ठिकाणी पंधरा जागा या ठिकाणी आहेत. दुसरा ट्रेड बघा, मोटर विभाग आहे, मोटर वाहन विभाग आहे. यामध्ये ॲटो इलेक्ट्रिशियन आहे, ऑटो इलेक्ट्रिशियन सिस्टीम कामाचे स्वरूप आहे, I T I केलेला पाहिजे आणि ऑटो इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा मेट्रॉनिक्समध्ये यांचा ट्रेड यांनी मागितलेला आहे आणि जागा आहेत या ठिकाणी सहा. त्यानंतर तिसरा जो विभाग आहे हा आहे मोटर विभाग वाहन, यामध्ये वेल्डिंग पदाचे नाव आहे. त्यानंतर केबिन बॉडी दुरुस्ती हे कामाचे स्वरूप असणार आहे. यामध्ये तुमच्याकडे जो ट्रेड यांनी मागितलेला आहे तो I T I वेल्डरचा हा ट्रेड मागितलेला आहे आणि सहा महिन्याची सहा याचे पदं एकूण आहेत. त्यानंतर पुढचा ट्रेड बघा या ठिकाणी तोच आहे मोटर विभाग केबिन बे केबिन बॉडी दुरुस्ती. त्यानंतर I T I तुम्हाला पाहिजे यामध्ये. त्यानंतर वेल्डरमध्ये तुमचं हे I T I झालेलं असला पाहिजे आणि चार पदं या ठिकाणी आहेत. त्यानंतर बघा मोटर विभाग आहे, पेंटिंग हे कामाचे स्वरूप असणार आहे, पेंटिंग कामाचे स्वरूप असणार आहे. आणि त्यानंतर I T I I T आयमध्ये तुमचा पेंटरमध्ये तुम्ही ट्रेड केलेला असला पाहिजे, दोन पदं यासाठी आहेत. त्यानंतर मोटर विभाग आहे, यामध्ये मोटर विभाग वाहन आहे, यामध्ये सुतार हा ट्रेड आहे, सुतार काम हे कामाचं स्वरूप असणार आहे. या ठिकाणी I T I कार्पेंटरमध्ये तुमचा झालेला असला पाहिजे, तीन जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर बघा पुढचा जो ट्रेड आहे हा आहे टर्नरसाठी. तर मोटार वाहन विभागमध्येच आहे, टर्नर आहे. जॉब काय आहे तर टर्निंग काम आहे. यामध्ये I T I तुमचा झालेला असला पाहिजे टर्नर या ट्रेडमध्ये. त्यानंतर पुढचा पद आहे मोटार विभाग वाहन आहे. त्यानंतर ब्लॅकस्मिथ कामाचं स्वरूप आहे, ब्लॅकस्मिथ कामाचं स्वरूप आहे आणि I T I तुमचा यामध्ये ब्लॅकस्मिथमध्ये झालेला असला पाहिजे, एक पद या ठिकाणी आहे. मोटर विभाग आहे, वाहन आहे, संगणक विभाग तुमच्याकडे कामाचं स्वरूप काय आहे तर कॉम्प्युटर ऑपरेशन हे कामाचं स्वरूप असणार आहे. I T I तुमचं झालेला असला पाहिजे कॉम्प्युटर अँड प्रोग्रामिंग या ट्रेडमध्ये, दोन जागा या ठिकाणी सुद्धा आहेत. त्यानंतर बघा मोटर विभाग वाहन आहे, यामध्ये काय आहे तर शीट मेटल वर्क आहे, शीट मेटल वर्क कामाचे स्वरूप असणार आहे. I T I तुमचा झालेला असला पाहिजे शीट मेटल वर्क या ट्रेडमध्ये, दोन जागा या ठिकाणी सुद्धा आहे. त्यानंतर मोटर विभाग वाहन पंप ऑपरेटर मेकॅनिक, त्यामध्ये कामाचे स्वरूप पंप ऑपरेशन आणि तुमचा I T I trade त्यांनी मागितलेला आहे पंप ऑपरेटर कम मेकॅनिक, या ठिकाणी दोन जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर बघा बारा मोटर वाहन विभाग आहे. यामध्ये मेकॅनिक मशीन टूल्स यामध्ये तुमचं कामाचं स्वरूप असणार आहे. मशीन टूल मेंटेनन्स हे तुमचं काम असणार आहे आणि यामध्ये I T I मागितलेलं आहे mechanical mechanic machine tools and maintenance या ट्रेडमध्ये आणि या ठिकाणी जागा आहे दोन. त्यानंतर मुख्य अभियंता त्यांनी मा विषय आहे, तर मुख्य अभियंतेमध्ये कामाचं स्वरूप जे आहे हे कनिष्ठ अभियंता स्थापत्य यामध्ये पदवीधारक पाहिजे, ग्रॅज्युएट असला पाहिजे, पोस्ट ग्रॅज्युएट असला तरी चालेल किंवा पदविका धारण सुद्धा चालेल, म्हणजे तुमच्याकडे डिप्लोमासुद्धा या ठिकाणी असा असला तरी चालेल. सिव्हिल डिप्लोमा जो ड्राफ्टमन सिव्हिल ट्रेड असतो I T आयचा तो या ठिकाणी असला तरी चालेल. याच्यात जागा भरपूर आहेत, चाळीस जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर मुख्य अभियंता अभियंता आहे, यामध्ये ट्रॅफिक वॉर्डन हे कामाचे स्वरूप आहे. एच एस सी या ठिकाणी मागितलेलं आहे, बारावी या ठिकाणी मागितलेलं आहे, जागा आहे त्या ठिकाणी चाळीस. ओके. त्यानंतर मुख्य अभियंता आहे पथ कार्यालय, यामध्ये रस्ते स्थापत्य विषयक कामे असणार आहेत. यामध्ये पदवीधारक पदवीधारक पद म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये इथं असायला पाहिजे आणि या ठिकाणी डिप्लोमा त्यांनी मागितलेला नाही आहे. पदवी पदविका आहे का कुठे? नाही ना आहे, पदविकाधारक आहे, बरोबर आहे. डिप्लोमासुद्धा या ठिकाणी चालू शकते. पदवी पदविकाधारक आहे, पदवीधारक आहे. त्यानंतर पी जी आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे. तर या ठिकाणी सिव्हिलमध्ये तुमचा ड्राफ्ट्समन सिव्हिल हा ट्रेड तुमचा तुमच्याकडे असला, पदविका असली तरी त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. या ठिकाणी पंधरा जागा आहेत. त्यानंतर विद्युत कार्यालय आहे, यामध्ये विद्युत विषयक कामे करणे आहे. यामध्ये I T I तुमचा असायला पाहिजे इलेक्ट्रिकल्स या ट्रेडमध्ये. या ठिकाणी भरपूर जागा आहेत, शंभर जागा या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर मलनिसारण देखभाल व दुरुस्ती विभाग आहे, यामध्ये तुमचं कामाचं स्वरूप मलनिसारण व्यवस्था विषयक कामकाज करणे. यामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी विषयक पदवी पदवी किंवा पदविका किंवा स्थापत्य अभियंता या ठिकाणी चालेल. दहा दहा पदं या ठिकाणी सुद्धा उपलब्ध आहेत. त्यानंतर बघा मलनिसारण देखभाल व दुरुस्ती विभाग तोच विषय आहे. स्थापत्य अभियंता सहाय्यक पदविका या ठिकाणी दहा दहा पदं या ठिकाणी सुद्धा आहेत. उद्यान विभाग आहे, हॉर्टिकल्चरमध्ये यांनी मिस्त्री मागितलेला आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची कृषी उद्यान विद्या वनस्पतीशास्त्र पदवी उत्तीर्ण तुम्ही असायला पाहिजे या ठिकाणी. बॉटनी त्यांनी मागितलेली आहे, वनस्पतीशास्त्र पंधरा जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर उद्यान विभाग आहे, माळी हे कामाचं स्वरूप असणार आहे. या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे एस एस सी दहावी तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे. त्याचबरोबर माळी व्यवसायाचा एक वर्षाचा कृषी विद्यापीठाने निर्धारित केलेला अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केलेला असायला पाहिजे. या ठिकाणी पंचेचाळीस जागा आहेत. ओके. त्यानंतर पुढं बघू आपण आरोग्य विभाग आहे, आया हे कामाचं स्वरूप आहे. दवाखान्यामध्ये आयाचे काम करणे या याची जी पात्रता आहे ही बारावी पास पास यांनी मागितलेलं आहे आणि या ठिकाणी वीस पदं या ठिकाणी आहेत.
त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन विभाग आहे, कनिष्ठ अभियंता आहे. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील स्थापत्यविषयक कामकाज याची जी पात्रता त्यांनी मागितलेली आहे तर स्थापत्य अभियांत्रिकी पदविका किंवा पदवी, डिप्लोमा किंवा डिग्री तुमच्याकडे असणं या ठिकाणी आवश्यक आहे. दहा पदं आहेत यामध्ये. त्यानंतर बघा घनकचरा, घनकचरा हे तुम्ही बघून घ्या, या ठिकाणी सर्व एकसारखा विषय आहे. घनकचरा व्यवस्थापन विभाग आहे. आरोग्य निरीक्षक क्षेत्रीय कार्यालयाकडील स्वच्छता विषयक कामकाज. आता या ठिकाणी बघा, हा एक विषय मी तुम्हाला या अगोदरसुद्धा सांगितलेला आहे, आता हा आला म्हणून पुन्हा सांगतो की सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो कोर्स असतो एक वर्षाचा, हा कोर्स तुम्ही कडू करून घ्या. तुम्ही पूर्ण केलेला नसेल तर तो कोर्स करणं आवश्यक आहे, कारण की त्या कोर्समध्ये रोजगाराच्या संधी ह्या सर्व क्षेत्रामध्ये उपलब्ध होतात आणि तो कोर्स फक्त एक वर्षाचा आहे. तो कोर्स तुम्ही या ठिकाणी करून घ्यायला पाहिजे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी सुद्धा आता अप्लाय करू शकता. तीस जागा या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी तोच कोर्स मागितलेला आहे, स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण, एस एस सी उत्तीर्ण आणि आणि त्यांना ऑर दिलेला नाही, एस एस सी तुम्ही असले पाहिजे आणि ती पदविका तुमच्याकडे असली पाहिजे. ओके, पण तीस जागा आहेत त्या ठिकाणी. त्यानंतर बघा घनकचरा व्यवस्थापन संगणक ऑपरेटर साठी जागा आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील संगणक विषयक कामकाज, बारावी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. राज्य शासनाचे मराठी टंकलेखन म्हणजे यामध्ये टायपिंग मागितलेली आहे त्यांनी, टेक्निकल विषय आहे. ओके, या ठिकाणी पंधरा जागासुद्धा यांनी सांगितलेल्या आहेत. एम एस सी I टीसुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा भवन विभाग रचना यांनी सांगितलेलं आहे प्रत्यक्ष जागेवर चालू असलेल्या कामाची तांत्रिक तपासणी करणे, यामध्ये स्थापत्य पदवी, स्थापत्य पदवीधारक अभियंता. ओके, तीस या ठिकाणी जागा असणार आहे. तर यामध्ये बघा पुढचा विषय आहे भवन रचना विभाग. यामध्ये आता हे सर्व पोस्ट ग्रॅज्युएशनच्या जागा आहेत. यामध्ये बघा I T आयचा विषय आहे एक, भवन विभाग रचना I T I यांनी मागितलेला आहे. तांत्रिक स्वरूपाची कामं या ठिकाणी करावी लागणार आहेत. सुतार, प्लंबर, माळी, लोहार यामध्ये त्यांनी चोवीस जागा आहेत, तर सहा जागा ह्या कार्पेंटरसाठी आहेत, प्लंबरसाठी सहा जागा आहेत, माळीसाठी सहा जागा आहेत आणि लोहारसाठी सहा जागा आहेत. ओके, तर यामध्ये तुमचा ट्रेड असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा भवन रचना विभाग आपण यामध्ये ब बघितलेलं आहे की प्रत्यक्ष जागेवर मोजमाप घेणे, नकाशे तयार करणे, ॲटोकॅड करणे, नकाशे ऑनलाईन पाठवणे इत्यादी कामाचं स्वरूप असणार आहे. यामध्ये तुमचं आरेखक I T I यामध्ये तुमचा ट्रेड झालेला असायला पाहिजे. या ठिकाणी चार जागा या ठिकाणी आहेत. भवन रचना विभाग कार्यालयीन कामकाजसाठी तुम्हाला हे आवश्यक आहे. बारावी पास तुम्ही असणं आवश्यक आहे. या ठिकाणी पाच जागा आहेत. ओके, ऑफिस असिस्टंट ज्याला आपण म्हणू त्या प्रकारे ही पोस्ट असणार आहे. यामध्ये बारावी पदवी बारावी त्यांनी पात्रता मागितलेली आहे. बांधकाम विकास विभागमध्ये प्रशिक्षणार्थी कनिष्ठ अभियंता, स्थापत्य शाखेची पद अभियांत्रिकी पदवी किंवा पदविका यामध्ये नव्वद जागा आहेत.
त्यानंतर आरेखक आहे, बांधकाम विकास विभाग आरेखक, S S C pass, I T I अनुरेखक व तत्सम समतुल्य अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे. तीस जागा आहेत. बांधकाम विकास विभाग कन्स्ट्रक्शनमध्ये अनुरेखक आहे, एच एस सी पास पाहिजे, I T I अनुरेखक व तत्सम समतुल्य अभ्यासक्रम पूर्ण केलेले असल्याचे तुमच्याकडे सर्टिफिकेट असायला पाहिजे. या ठिकाणी पंधरा जागा आहेत. तर बघा तुम्ही कुठला ट्रेड तुमच्याकडे आहे किंवा कुठली पात्रता तुमच्याकडे आहे यानुसार तुम्ही या ठिकाणी फॉर्म अप्लाय करू शकता. बांधकाम वि बांधकाम विकास विभाग आहे, आरेखक आहे, एच एस सी पास पाहिजे, I T I अनुरेखक व तत्सम समतुल्य, ओके, काही हरकत नाही. पंधरा जागा आहेत या ठिकाणी. तर विषय असा आहे की तुम्ही या मग यापैकी कोणत्या ट्रेडमध्ये बसता किंवा कोणत्या पात्रतेमध्ये बसता तुम्ही या ठिकाणी बघून घ्यायचं आहे. यामध्ये सर्वेअरचं हे काम आहे, बांधकाम विकास विभाग सर्वेअर, शासनाचा महसूल विभागाकडील सर्वेअर समवर्गातील प्रचलित सेवा, प्रवेश नियमानुसार शैक्षणिक पात्रता. ओके, सहा जागा या ठिकाणी आहेत. पर्यावरण विभागमध्ये पर्यावरणविषयक कामकाज आहे, हे सर्व इंजिनिअरिंगचा विषय आहे, पंधरा जागा आहेत यामध्ये. Okay, B S C M S C यांनी मागितलेलं आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागमध्ये बी ए कम्प्युटर मागितलेला आहे, बी एस सी यांनी मागितलेला आहे. आपत्ती व्यवस्थापनमध्ये, त्यानंतर environmental electronics management, M S W, social science हा आपला कामाचा विषय नाही आहे. आपल्याकडे I T I किंवा मग जास्तीत जास्त बारावीमध्ये आपण ज्या पात्रतेमध्ये बसतो ते आपल्या कामाचे विषय या ठिकाणी असणार आहेत. Bachelor in mass communication, mass media, journalism वगैरे आपल्याला सध्या आवश्यक नाही आहे. ओके, तत्सम यांनी पदविका इथं मागितलेली नाही, पदविका असते या विषयाची, परंतु या ठिकाणी त्यांनी बॅचलर मागितलेला आहे, डिग्री मागितलेली आहे. तर या ठिकाणी बघा हा सर्व नमुना असणार आहे, अर्ज असणार आहे. तर हा असा अर्ज तुम्हाला भरून तीस तारखेच्या आत तुम्हाला या ठिकाणी पुणे या ठिकाणी हा सबमिट करायचा आहे असं माहितीपत्रकामध्ये यांनी सांगितलेलं आहे. तर सर्व हे डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. जर तुम्ही यामध्ये इंटरेस्टेड असाल फॉर्म भरण्याच्या तर या जाहिरातीची माहिती घ्या. मी सुद्धा अजून माहिती तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करतो. तुमच्याकडे जर तुम्हाला जर यामध्ये काही इंटरेस्ट असेल फॉर्म भरायचा, पुण्याला जायचा आणि तिथं सहा महिने प्रशिक्षण करायचा अशी तुमची इच्छा असेल तर तुम्हाला यातली डिटेल माहिती अजून आपण पुरवण्याचा प्रयत्न करू किंवा तुम्ही स्वतः काढण्याचा प्रयत्न करा. ओके, तर हे सर्व फॉर्म भरून तुम्हाला तीस तारखेच्या आत तिथं सबमिट करायचे आहेत आणि त्यानंतरची प्रोसिजर काय असणार आहे तर ही आपल्याला डिटेल ॲड याची असेल एखादी याच्या जे पुणे महानगरपालिकेची जी वेबसाईट असते त्या वेबसाईटवर अशा प्रकारच्या ॲड सर्व आपल्याला मिळू शकतात. त्या कारणामुळे आपण हे डिटेल ॲड बघण्याचा प्रयत्न करू आणि अजून माहिती तुमच्यापर्यंत मो पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, thank you, धन्यवाद.